शिवसेना आणि आदरणीय आमचे पक्षाचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने पक्षाची घोडतोड होत असताना अशा अनेक प्रवेश महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघताय त्यातलाच एक भाग म्हणून मध्ये विशेषतः रोळ्यामध्ये आणि आपण जे म्हणालेत की तटक्यांच्या भाले किल्ल्यामध्ये प्रवेश हा पक्षासाठी अतिशय महत्वाचा आहे अनेक असंख्य तरुण कार्यकर्ते ज्येष्ठ कार्यकर्ते त्यांच्या पक्षातन शिवसेनेकडे येतात याचा अर्थच असा आहे की आदरणीय बरशीर असेल मी असेल आमचे पदाधिकारी असतील आमचं सगळ्याचं काम खऱ्या अर्थाने लोकांवर पोचलंय आणि मग लोक खऱ्या अर्थाने उत्स्फूर्तपणे पक्षामध्ये प्रवेश करतात या सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे आपण बघितलं की सन्मान्य मंत्री असतील असतील खासदार असतील चिरंजीव असतील ज्या पद्धतीने त्यांच्या नेत्याची पाठराखण करत होते हे कर खरं शोभनीय आहे एक महिला अधिकाऱ्याविषयी आपला नेता कसा बोललाय त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग बाहेर आलेली आहे आणि त्याची मग पाठराखण करणं हे काय शोभनीय नाही आहे हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे असं नक्की मी तुम्हाला पालकमंत्री पदावरून पर्याय नाही नाही देखील काय ना सांगाल कशा पद्धतीने आशा आम्ही आशावादी निश्चित आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आम्हाला कमिटमेंट दिलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये भरशेश रूपाने रायगड जिला पालकमंत्री देणार तर नाशिक आणि रायगडचा तिढा हा एकाच दिवशी सुटेल असं मला वाटतं आणि रायगडच्या जनतेला न्याय मिळेल आम्ही आशावादी निश्चित आहोत इंडस्ट्री आहे आपण आवाहन मी कामगार क्षेत्राचा एक नेता आहे त्यानंतर समाज मी समाजकार राजकारणामध्ये झालो एका चांगल्या कंपनीमध्ये मी एम्प्लॉई म्हणून मी काम केलेलं आहे त्याच्यामुळे मला काय मी या सीच्या माध्यमातून मी आमच्या मंत्री महोदयांना सांगितले एक की एकदा आढावा पिढ्यावर बरेच घोषित केले तर इथल्या तरुणाची गरज आहे बाहेरचे परप्रांती याच्यामध्ये येण्यापेक्षा स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे भूमिका नक्कीच आहे आणि ती भूमिकेची मी पाठी आहे आणि त्याच्यामध्ये काही जरी झालं तरी त्यांच्या पाठी हात देऊन लढ म्हणा मी आदेश जारी केला आणि तुम्ही पुरा करणार तुम्ही म्हणाला की आटी नेमकं काय आता आपण सरकारमध्ये माहिती रायगड जिल्ह्यामध्ये हा संघर्ष असं ना आमचा पक्ष हा जिल्ह्यामध्ये ताकदवर पक्ष आहे ज्याची ताकद नाही तो वरची भाषा बोलणार ते कोण ऐकणार आता पण जनतेने ऐकलं आता जनता रायगडची सुज्ञ आहे त्यामुळे जनता काम करण्याच्या पाठी उभं राहील आणि मग येणाऱ्या काळामध्ये स्वायत्त निवडणुकीमध्ये आमचा झेंडा खरं त्यांनी पुढे येईल तुम्ही म्हणाला तटकर्यांची हंडी बोलणारा तटकर शीतर आहेत एकंदरीत काय संदेश द्यायचा जो जाहीर बोललोय याच्यापेक्षा बोलण्याची माझी ताकद आहे कारण अनेक वेळा अनेक नेत्यांना फसवण्याचं त्यांनी पाप केलेलं आहे हे उघड सत्य त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही आहे मी चॅलेंज त्यांना देतो त्या बाबतीमध्ये आमच्याविषयी असं वक्तव्य कोण त्यांनी बघू दे अनेक उदाहरण सांगू शकतो एक आता सांगितलं की त्यांच्या नेत्याची आबरू झाकण्यासाठी त्यांनी केलेलं वक्तव्य एका मंत्री मोदल एका खासदारला शोभन हे अजिबात नाही आहे मी कुठल्या पक्षाचं हित किंवा बाजू पकडत नाही पण एक सक्षम महिला अधिकाराविषयी अशा पद्धतीने बोलणं हे काय ठीक नाही आणि म्हणून त्याची हंडी फोडण्यासाठी मी दहीहंडीच्या तुम्ही आलो होतो राजकारणामध्ये हे भाष्य करणं म्हणजे माझ्या पक्षाला उभार देणं आणि मी कधीही देणार आमदार म्हणून माझा तो अधिकार आहे